आज महाविकास आघाडी आणि महायुतीचा जाहीरनामा प्रकाशित होणार आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी घोषणांचा पाऊस पाडला जाणार आहे. महाविकास आघाडी आणि Mahayuti हे आपला जाहीरनामा आज प्रकाशित करतील, त्यामुळे यामध्ये नेमक्या कोणत्या घोषणा केल्या जातील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर भाजपाने यापूर्वी आपला स्वतंत्र जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. भाजपाच्या जाहीरनाम्यामध्ये काय आहे पाहूयात. वृद्ध पेन्शनधारकांना 2100 रुपये देण्याचं वचन देण्यात आलेलं आहे. सरकार स्थापनेनंतर विजन महाराष्ट्र @2029 हे 100 दिवसामध्ये सादर केलं जाईल. अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये वेतन आणि विमा संरक्षण देणार, तर 25 लाख रोजगार निर्मिती करणार, महिन्याला 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन देणार. तर महाविकास आघाडी आणि Mahayuti हे आपला जाहीरनामा आज प्रकाशित करणार आहेत. वेगवेगळ्या योजनांचा, घोषणांचा पाऊस यावेळी पाडला जाणार आहे. यापूर्वी महाविकास आघाडीकडून uddhav thackeray यांनी आपला पक्षाचा स्वतंत्र वचननामा प्रकाशित केला. त्यानंतर महायुतीमधल्या पक्षांनी देखील आपला वचननामा स्वतंत्ररित्या प्रकाशित केलेला आहे. तर आता महाविकास आघाडी आणि Mahayuti यांचा जाहीरनामा आज प्रकाशित होणार आहे. या जाहीरनाम्याकडे मतदारांचं लक्ष आहे. या जाहीरनाम्यामध्ये नेमक्या कोणत्या घोषणा केल्या जातील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. यापूर्वी भाजपाने आपला जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. ajit pawar यांनी देखील आपल्या पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. शिवाय shiv sena शिंदे गटाने देखील आपला जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. तर महाविकास आघाडीकडून uddhav thackeray यांनी देखील आपला पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित केला आहे. तर आज मविआचा संयुक्त आणि महायुतीचा संयुक्त जाहीरनामा हा प्रकाशित होणार आहे. त्यामुळे नेमकं या जाहीरनाम्यामध्ये कोणकोणत्या घोषणा केल्या जातील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या जाहीरनाम्याकडे मतदारांचं लक्ष असेलच. या जाहीरनाम्यामध्ये कोणकोणत्या घोषणा केल्या जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचा जाहीरनामा आज प्रकाशित होणार आहे. विधानसभा निवडणुका या अवघ्या काही दिवसांवरती आता येऊन ठेपलेल्या आहेत आणि प्रत्येक पक्ष हा जाहीरनाम्याद्वारे घोषणांचा पाऊस पाडतो आहे आणि सरकार आल्यावरती आपल्याकडून दिल्या जाणाऱ्या योजना यांच्याबद्दल देखील या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये सांगितलं जात आहे. यापूर्वी स्वतंत्र असे पक्षांचे जाहीरनामे प्रकाशित झाले होते, तर आता महाविकास आघाडीचा संयुक्त आणि महायुतीचा संयुक्त असा जाहीरनामा आज प्रकाशित होणार आहे. त्यामुळे नेमकं या दोन्ही जाहीरनाम्यामध्ये कोणकोणत्या घोषणा केल्या जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mahayuti आणि महाविकास आघाडी या घोषणांमध्ये कोण सरस ठरतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मतदारांचं या संपूर्ण जाहीरनाम्याकडे आता लक्ष लागलेलं आहे. तर महाविकास आघाडी आणि Mahayuti आज आपापला जाहीरनामा प्रकाशित करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज Mahayuti आणि महाविकास आघाडी दोन्ही आपले जाहीरनामे प्रकाशित करणार आहेत, अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर आज भाजप महायुतीकडनं आणि महाविकास आघाडीकडनं आपण बघितलं तर वचननामा हा सादर केला जाणार आहे. आताच काही थोड्या वेळामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या ठिकाणी येतील आणि अमित शाह यांच्या हस्ते हा जाहीरनामा आपण बघितलं तर प्रस्तुत करण्यात येणार आहे. तसंच त्या ठिकाणी मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते आपण बघितलं महाविकास आघाडीचा जाहीरनामा हा सादर करण्यात येणार आहे आणि आपण बघितलं 12 वाजता त्याची ते कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. पण आताच काही क्षणामध्ये या ठिकाणी अमित शाह यांच्या हस्ते जाहीरनामा हा महायुतीला सादर केला जाणार आहे. तसंच आपण बघितलं या ठिकाणी devendra fadnavis असतील, तसंच विनोद तावडे असतील, तसेच भाजपचे सर्व नेते या ठिकाणी आता उपस्थित झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये काही वेळामध्ये या जाहीरनामा या ठिकाणी सादर केला जाणार आहे. आणि आपण बघितलं महिलांमध्ये महिलांच्या जो मानधन मिळत होता त्यामध्ये 600 रुपयाची वाढ करून आता 2100 रुपये देणार अशी.
जी जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.